सध्या नवरात्रीचे उपवास चालू आहेत आणि कामसुद्धा भरपूर असतं आणि त्याचमध्ये उपवासात काहीतरी चटपटीतसुद्धा खाण्याची इच्छा होते आणि आपल्याला असं वाटतं की कमी वेळात काहीतरी असं चांगलं झालं पाहिजे. तर त्यासाठी मी तुमच्यासाठी आज भगर आणि आमटीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी भगर घेतलेली आहे, ती थोडीशी भाजून घेतलेली आहे. 1 ते 2 मिनटं अशी थोडीशी मंद आचेवर भाजून घेतलेली आहे लो फ्लेमवर. त्यानंतर इथे मी मिक्सरचे जार घेतलेले आहे, त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घातले अर्धी वाटी, 5 ते 6 मिरच्या घातल्या. त्याला थोडंसं आपण आता जाडसर असं दळून घ्यायचं आहे. त्याने काय होतं, जाडसर दळल्याने जे शेंगदाणे आहेत ते दाताखाली आले की छान लागतात खायलासुद्धा, टेस्टी लागतात आणि मिरचीने अशी छान तिखट चटपटीत टेस्ट येईल. त्यानंतर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये आपण उपवासाचं जे तेल आहे ते घातलेलं आहे, 2 ते 3 चमचे. तुम्ही हवं तर तूपसुद्धा घालू शकता. त्यानंतर जे आपण शेंगदाणे मिरची मिक्सरमधून ग्राइंड केले होते ते आपण त्या तेलामध्ये घालून घ्यायचे आहे. तेल छान गरम झालं की ते आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि एक मिनिटभर थोडेसे रोस्ट करून घ्यायचे आहे. त्याने काय होईल, थोडंसं क्रिस्पीपणा येईल त्या शेंगदाण्याला. पहिलेच आपण भाजलेले शेंगदाणे आहे त्यामुळं खूप रोस्ट नाही करायचे, कमीच रोस्ट करायचं ते. त्यानंतर इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे, तर त्या मापाला 3 वाटी असं पाणी घातलेलं आहे. आता आपण परत एकदा छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे, शेंगदाणे, मिरची आणि पाणी सर्व व्यवस्थित. त्याने काय होईल, ते जे शेंगदाण्याच्या गाठी वगैरे, शेंगदाणे मिरचीची गाठी आहे ते छान फुटल्या जातील आणि व्यवस्थित चांगलं मिक्स होईल. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेला आहे चवीला. तर आपण आता भगर जी रोस्ट केलेली आहे ती घालूया. थोडंसं कडक म्हणजे छान असं पाणी आपल्याला गरम झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूने छान अशी पाण्याला उकळसुद्धा आलेली आहे. फक्त आता भगर घातली आपण त्यामध्ये, तर लक्ष ठेवायचं आहे की अधूनमधून आपल्याला ती जी भगर आहे ती हलवत राहायची आहे. त्याने काय होईल, सगळीकडे ती छान शिजली जाईल. तोपर्यंत आपण इथे आमटीची तयार करूया. तर तीच मिक्सरचे जार घेतले मी, त्यामध्ये पाऊण वाटी शेंगदाणे घेतले भाजलेले, 5 ते 7 मिरच्या घेतल्या. आता आपण हे थोडंसं ग्राइंड करून घेतलं तर ते थोडं जाडसर झालं. त्यामध्ये मी पाव वाटी पाणी घातलं, चमच्याने म्हटलं तर 5 ते 6 चमचे पाणी घातलं आणि परत एकदा मिक्सरमधून छान असं बारीक करून घेतली पेस्ट. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आता आपली एकीकडं भगर होत आहे, दुसरीकडे मी दुसरीकडे ठेवली आहे कारण आपल्याला झटपट बनवायचं आहे. तर त्यामध्ये सुद्धा मी उपवासाचं तेल घातलं 2 ते 3 चमचे. तुम्ही यातसुद्धा तूप हवं असलं तर तूप घालू शकता. त्यानंतर शेंगदाणे आणि मिरचीचं जे आपलं वाटण आहे ते घातलं त्यामध्ये, ते आपण परत 1 ते 2 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलं आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याने काय होईल, जे शेंगदाणे आणि मिरचीची गाठ वगैरे असेल ती सुद्धा फुटली जाईल.
त्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ घातलं, परत मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भगरसुद्धा पलीकडं होत आहे. भगरला मध्ये मध्ये हलवायचं, कारण काय होतं कच्ची राहता कामा नये. आणि अशा पद्धतीने चटपटीतसुद्धा काहीतरी खायला बनतं आणि वेळही कमी लागतो आणि भांडेसुद्धा खूप जास्त भरत नाहीत. व्यवस्थित असं कमी भांड्यांमध्ये छान असं उत्तम काहीतरी खाण्यासाठी आपलं उपवासाला बनलं जातं. तुम्ही हवं तर या आमटीमध्ये थोडंसं लिंबू साखरसुद्धा घालू शकता, थोडी आंबट गोड चवीसाठी. तर आपली आमटी तर झालीच आहे आणि इकडे भगरसुद्धा रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित अशी जी भगर आहे फुगून आलेली आहे आणि छान अशी मऊसुद्धा शिजलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.